सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे थुल्लतिस्स थेरची कहाणी. जर आपण रागाने विचार केला तर आपल्याला कधीही शांती मिळणार नाही. जर आपण मैत्रीचा विचार केला तर आपल्याला प्रत्येक क्षणी शांतता लाभेल. जर आपण रागाने विचार केला तर राग कधीही शांत होणार नाही. आपण मैत्रीचा विचार केल्यास राग त्वरित शांत होईल. पुण्यवान श्रद्धावान सज्जन हो, भगवान बुद्धांना बुद्धत्व प्राप्तीनंतर तब्बल 2 वर्षानंतर कपिलवस्तू शहरात आले. भगवान बुद्धांचे वडील राजा शुद्धोधन, त्यांची माता देवी प्रजापती गौतमी, राजकुमारी यशोधरा जी आधी सिद्धार्थाची पत्नी होती व सिद्धार्थपुत्र राजकुमार राहुल यांच्यावर दया वर्षाव करण्याची अशी करुणा भावना निर्माण झाली म्हणून त्यांच्या भेटीस तथागत आले असता बरेच लोक त्यांच्या बुद्धत्वाच्या तेजापुढे नतमस्तक झाले व श्रद्धेने कित्येक नातेवाईक, मित्र, दरबारी भिक्षूही बनले. शाक्यवंश हा राजवंश आहे ज्यामध्ये भगवान बुद्ध जन्माला आले. कोलीयवंश महामाया देवीचा राजवंश आहे. रोहिणी नदी शाक्य कोलीय कुळांच्या दोन्ही काठावरील शेती शिवारास भिजवत असे. म्हणून कधी कधी उन्हाळ्यात रोहिणी नदीचे पाणी कमी होई, मग तेव्हा ते पाणी सामायिक करण्याचा प्रयत्न करत असताना लढा सुरू झाला होता. त्यावेळी मोठी अशी लढाई सुरू होणार होती तेव्हा भगवान बुद्धांनी हस्तक्षेप केला, लढाई संपवली, शांतता प्रस्थापित केली. या हर्षात, या आनंदात दोन्ही कुळांपैकी 500 शाक्य कोली वंशीय एकाच वेळी भिक्षू बनले. त्यात भगवान बुद्ध यांचा आत्याचा मुलगाही होता, त्याचे नाव तिस्सकुमार होते. राजवाड्याच्या सुविधांमध्ये वाढलेला तिस्सकुमार तो एक भिक्षू बनला. तो तसा खूप जाडजूड असा होता. विशेष म्हणजे तो फारच गर्विष्ठही होता, कारण तो लहानपणापासून लाडवलेला असून आता भिक्षू बनला होता. मात्र सर्व लोक त्याला थुल्लतिस्स म्हणत, कारण तो थुल्ल होता. थुल्ल म्हणजे स्थूल, जाड. हा थुल्लतिस्स भिक्षू कोणाचाही आदर करत नसे. भगवान बुद्ध यांचा नातेवाईक असल्याच्या अभिमानामुळे तो कोणाच्याही खुर्चीवर जाऊन बसे आणि ज्या खुर्च्यांवर महान भिक्खू बसायचे त्या खुर्च्यांवर बसून उपासकांकडून आदरातिथ्य आणि मान सन्मान प्राप्त करण्यात त्याला आनंद वाटे. एक दिवस एक अतिशय सुंदर, सद्गुणी आणि महान भिक्षू आला. त्यावेळी भिक्षू थुल्लतिस्स एका मोठ्या आसनावर बसला होता आणि तो त्या गंभीर लीलामध्ये होता. महान भिक्षूने थुल्लतिस्स भिक्षूबद्दल विचार केला की तो एक मोठा भिक्षू असेल, म्हणून ते भिक्षू थुल्लतिस्साकडे गेले. तरीही तो त्या आसनावरून उठला नाही. त्याने थोरल्या भिक्षूचा आदर केला नाही. थोरल्या भिक्षूने विचारले, आतापर्यंत तू किती वर्षावास केलेस? मग ताबडतोब आसनावरून उठून त्याच्या छोट्या मोठ्या गोष्टींबद्दल सांगितले. त्यानंतर थोरल्या भिक्षूने थुल्लतिस्साला उपदेश केला, हे फार चुकीचे झाले, हे फार चुकीचे आहे. एक भिक्षू असून तुम्ही असे वागू नये. ज्यांचा आदर आहे त्यांचा आदर केला पाहिजे. जे मोठे आहेत, आदरणीय आहेत, त्यांची पूजा करावी, अभ्यंगतांची सेवा करावी, विनम्रपणे जगले पाहिजे. अन्यथा भिक्षू जीवन भविष्यात कसे असेल? हे ऐकून भिक्षू थुल्लतिस्स त्या मोठ्या भिक्षुकावर रागवला. तो मोठ्याने ओरडला, रडण्यास सुरुवात केली. त्याने डोक्याला हात लावला. तो वेगाने ओरडला आणि भगवान बुद्धाकडे धावत गेला. तो गेला आणि त्या मोठ्या भिक्षू विरुद्ध तक्रार केली. बुद्धांनी त्याचा सर्व आविर्भाव ओळखला आणि म्हणाले, अरे थुल्लतिस्स, हे तुझे वागणे अतिशय चुकीचे आहे, खूप चुकीचे आहे. एखाद्या मोठ्या भिक्षूवर रागू नये. या आदरासाठी प्राप्त आहेत त्या आदराप्रमाणे त्यांची पूजा करावी, त्यांना आसन द्यावे, नम्रपणे वागावे. अन्यथा भिक्षू जीवन उत्कृष्ट कसे होऊ शकेल? आता तुम्ही त्या मोठ्या भिक्षुकीची दिलगिरी व्यक्त करा, असे तथागतांनी थुल्लतिस्सास सांगितले. हे सगळे ऐकून थुल्लतिस्स त्याच्या गर्विष्ठ स्वभावामुळे त्याला खूप त्रास झाला. सर्वप्रथम तथागतांनी त्यास मोठ्या भिक्षुकाची क्षमा मागण्यास सांगितल्यामुळे त्याला त्याच्यावर अन्याय झाल्यासारखे वाटले. मात्र बुद्धांनी त्याला दोन असे श्रेष्ठ धम्मपदे सांगितले. प्रथम धम्मपद, Akkocchimaṃ avadhimaṃ ajinīmaṃ ahāsi me, etaṃ upayanti veraṃ tesaṃ न सम्मती. त्याचा अर्थ, त्याने मला मारले, त्याने मला पराभूत केले, त्याने अत्याचार केले, त्याने मला लुटले. अशी व्यक्ती जी नेहमी अशा प्रकारे विचारात असते, मग त्याचे आयुष्य कधीही द्वेषाने संपत नाही. आणि दुसरं धम्मपद म्हणजे अक्कोच्चिमं अवधिमं अजिनीमं अहासि मे, एतं न उपयन्तिं वेरं तेसुपसम्पति. याचा अर्थ, त्याने मला मारले, त्याने पराभूत केले, त्याने अत्याचार केले, त्याने मला लुटले. जर एखादी व्यक्ती अशा प्रकारे राग निर्माण करत नसेल, तर त्याचे जीवन द्वेषाने संपेल व लवकरात लवकर तो शांत आणि सुखाने संपन्न होतो. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भवतु सब्ब मंगलम.
मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.